संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये गावागावात साजरी होत असताना जयंतीच्या दिवशी अध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्या सध्या कार्यकर्त्यांना मिळल्या आपण पाहितलं असेल भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना सुरुवातीला म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये भारती भारती दोन हजार सतराला मुख्यमंत्री महोदयांच्या मध्ये प्रवेश केला होता मुंबई इथे आणि जिल्ह्यातले सर्व नेते पदरी उपस्थित सुरुवातीला पक्षाने मला जिल्ह्याची उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टी त्यानंतर पाथरी विधानसभा आणि चिंतूर विधानसभेच निवडणूक प्रभारी केला होता एकोणीसला आणि नंतर मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली जबाबदारी दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकारचं सरकार होती आणि युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष होतो आपण सर्वांनी पाहिजे असेल महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आंदोलन करणारा जिल्हा आणि रस्त्यावर उतरून काम करणारा जिल्हा आणि आमची जी टीम होती सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही अतिशय आक्रमकपणे आंदोलन केले जवळजवळ माझ्या सही आमच्या सर्व सहकार्यावर बत्तीस गुन्हे दाखल झाले त्या आंदोलनात आणि पक्षसुद्धा गाव पातळीवर बोलण्याचं काम केलं अनेक गावामध्ये शाखा ओपन केल्या पंचायत समिती जिल्हा परिषद सत्तावाईक नंतर पक्षांना जबाबदारी उपाध्यक्ष पदाची आपण सर्वांनी पाहिला प्रदेश उपाध्यक्ष पद असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला परभणी मतदारसंघामध्ये गावागावात जाऊन प्रचार करणारा मी एक कार्यकर्ता आपण भारतीय <coughs> जनता पार्टीना परभणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्त्याला बारामतीचा विधानसभा निवडणूक परभणी केलं मी त्या जवळपास एकोणीस दिवस मुक्का बारा मी बारामतीला होतो नंतर माझ्याकडे मारा मतदारसंघाची जबाबदारी दिली स्त्रीला पण मी युवा मोर्चा जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून तिथं काम केलं तिथं पण लोकसभेला प्रचार केला छत्रपती संभाजीनगर मध्ये प्रचार केला जालन्यामध्ये प्रचार केला आणि काल ज्या विधानसभा विधानसभेला या चारही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गावागावात जाऊन काम करणारा मी कार्यकर्ता चिंतूर मतदारसंघात तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या मेघना दिदी बोडीकर साकोळ या उभ्या होत्या वातावरण आपण सर्वांनी पाहितलं असं वातावरण असताना सुद्धा चोवीस दिवस मुक्कामी दौरा हा जिद्दू मतदार आणि सिलू मता मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार केला परभणी विधानसभेत सुद्धा मित्र पक्षाचे उमेदवार उभे होते त्यांना सुद्धा एकदा अनेक गावात जाऊन प्रचार केला पाथरी मतदारसंघ असेल आपण पाहितला असेल गंगाखेड मतदारसंघामध्ये जाऊन सुद्धा विधानसभेमध्ये जयंतीच्या महाराष्ट्राचे कर्तव्यध्यक्ष मुक्ताजी फडणवीस साहेब असतील आमचे भारतीय जनता पार्टीचे चंद्रशेखरजी बाहुडे साहेब असतील ताणे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या नेत्या आदरणीय मेघना दिदी बोंडीकर साकोरे असतील बोंडीकर साहेब असतील संघटन मंत्री आमचे संजय भाऊ कोडके असतील आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीला धरून जिल्हा अध्यक्ष करण्याची जबाबदारी होती मी काम करणारा कार्यकर्ता आहे ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनामध्ये सिद्ध झालेला आहे त्यामुळं आजच्या पत्रिका परिषद घ्यायचा एक कारण होत दुसरं एक कारण राजमाता पुणेश्वर का कायद्यादी वळकरांचा भव्य धुवे पुतळा होण्याचा जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे आम्ही सर्वजण मला करीत आहोत आता ते सक्सेस झाला पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी कि भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायचे मला त्यांना प्रश्न विचारायचा साय। आहे खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात दोनदा खासदार होतात तुम्हाला का नाही सुचलं की आयड्यादी होत या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झाला पाहिजे आमच्या डोक्यामध्ये आयड्याआधी सभा आम्ही आदरणीय राम प्रसादजी गोरीकर साहेबांच्या हाताने त्या जागेचं उद्घाटन केलं त्या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्मान्य खासदार साहेबांना नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं त्यांनी या राहिल्या बुजून आधळे आणण्याचं काम केलं आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणला काही जण म्हणाले की पोलिटिकल परिवार पार्टी भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते प्रदेशाला कोर कमिटी असते असं काही नाही आदरणीयकर सातो यांनी मागील पाच वर्षामध्ये चांगलं काम केलं त्यांच्या कामाची पथक पाहून हा जिल्हा त्यांनी भाजपला पहिले दुर्लक्षित केला होता या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि एक महिला चांगलं काम करतात म्हणून त्यांना पक्षानं राज्यमंत्री केला आणि पालकमंत्री पद सुद्धा बऱ्याच दिवसानंतर परभणीला हक्काचं निधीच्या रूपांना पालकमंत्री पद मिळालं आता दिदींची काम करण्याची पद्धत चांगली आहे सर्वांना घेऊन जाण्याची आहे पण काही लोकांच्या पोटात दुखायची पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टी मध्ये कोणा एका माणसाच व्यक्तीच परिवाराचं अजिबात चालत नाही इथे डॉक्टर साहेब आहे डॉक्टर साहेबांना जुने जिल्हा अध्यक्ष आहे इथं कोर कमिटी निर्णय घेतात एका माणूस पुणे निर्णय घेत असतो त्यामुळं आपल्या मनात काही प्रश्न असतात आपण नंतर इच्या आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केले त्या कामाच्या पावती म्हणून हे सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी तातन दिस काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्यावर आंदोलन करतो आपण पाहिजे असेल नागपूरला मोर्चा असेल मुंबईला मोर्चा असेल अनेक विविध प्रश्नासाठी स्वतः सर्व समाजाला सोबत घेऊन मोर्चा काढला आठवण दौरा केला म्हणजे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत पण या जिल्ह्यामध्ये काही लोकांना विकास होऊ द्यायचा म्हणून काहीतरी नाव द्यायचं काहीतरी बोलायचं आम्हाला एवढंच म्हणायचं या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंधू जाधव यांची सैन आणि राहुल गेल यांची सैन ही खरी शिवसेना जिल्ह्यामध्ये उरलीच नाही बा आपल्या मला सांगा दोन्ही जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तीन महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा कोणाकडेच आणि ते आम्हाला म्हणाले असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये एक पक्ष फिरत नसतो पक्षामध्ये कोर कमिटी आहे जिल्ह्याला कोर कमिटी असते देशामध्ये कोर कमिटी असते मुला परत एकदा मी पक्ष पक्षनेतृत्वाचा आभार मानतो मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने दिली नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माझी पदाधिकारी असतील आमच्यामध्ये कुठेही गर्बाजी नाही प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावा पार्टीनं करावं जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाहीत तोपर्यंत प्रत्येक जण आपापल्या बाजूला मागणी करीत असतो एकदा कोर कमिटीना आणि पक्ष नेतृत्वाना जबाबदारी दिली की सर्वजण मिळवून या जिल्ह्यामध्ये काम करो येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नक्कीच पालकमंत्री हो रामप्रसाद गोडीकर साहेब असतील जिल्ह्यातील आमच्या सर्व आजी माजी पदाधिकारी सर्व नेते मंडळी त्यांच्या सोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या परवणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपमय वातावरण आपल्याला दिसेल एवढंच बोलतो धन्यवाद आपले काय गोष्ट असतील